नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगलीच्या गान सम्राज्ञी लता दीदींच्या 89व्या वाढदिवसानिमित्त सुमधुर गाण्यांचा भव्य दिव्य कार्यक्रम पार पडला. जगप्रसिद्ध लता मंगेशकर यांचा वाढदिवस भारतीयांनी साजरा केला, पण महाराष्ट्रात सांगलीच्या ठिकाणी लता दीदींचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सांगलीच्या महापौर संगीता खोत यांनी केक कापला. यामध्ये प्रामुख्याने स्वरलता संगीत साधना ग्रुपच्या अर्चना मेस्त्री या बऱ्याच वर्षापासून लता दीदींचा वाढदिवस साजरा करत आल्या आहेत. यामध्ये लता मंगेशकर यांनी गायलेल्या गाण्यांचा सदाबहार कार्यक्रम सादर करण्यात आला असून यामध्ये बऱ्याच कलाकारांनी आपली गाणी सादर करून सांगलीकरांना मंत्रमुग्ध केले.
सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळाची जणू सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी.
अरे रफ्ता रफ्ता देखो आँख मेरी लड़ी है, अरे रफ्ता रफ्ता देखो आँख मेरी लड़ी है, अरे आँख जिसे लड़ी है वो।
पीछे है बचपन दीवाना, आगे बूढ़ा सयाना, साथ तेरे हाँ हाँ तेरे है।
महफिल महफिल है समा फिरती हो कहाँ, महफिल महफिल है समा फिरती हो कहाँ.
अरे रे अरे कुछ हो गया, कोई ना पहचाना. अरे रे अरे बनता है तो बन जाए अफसाना.
हम प्रेमी प्रेम करना जाने, हम प्रेमी प्रेम करना जाने, प्यार के दुश्मन को हजारों में पहचाने. ये तो उसका वार ही बतलाएगा. हम तो जिसका वार उसी पर धरना जाने, हम प्रेमी प्रेम करना.
भाजपचे सर्वेसर्वा किंवा चाणक्य म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो असे आदरणीय शेखरजी इनामदार, त्याचप्रमाणे सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या महापौर सौ संगीताजी खोत, उपमहापौर धीरज सूर्यवंशी, लालासिंह देशमुख. अत्यंत आपल्या गडबडीच्या कार्यक्रमामध्ये या सगळ्यांनी वेळात वेळ काढून उपस्थिती या कार्यक्रमाला लावली. मी या सगळ्यांचं आभार मानतो.
शेखरजी एक दोन शब्द बोलतील इथं.
की मला एक अचानक वेगळा फोन आला. अनेक फोन येत असतात, त्यामुळे एक 2-3 वेळा मी तो नंबर कट केला फीड नसल्यामुळे. परत सातत्यानं तो फोन येत राहिला, मग घेतला फोन. नमस्कार साहेब, म्हणजे नमस्कार, मी लता दिदींचा PA बोलतोय. मला थोडासा आश्चर्याचा धक्का बसला. तर म्हटले मगाशी फोन लावत होतो तेव्हा दिदी होत्या, आता दिदी बाहेर गेलेत आणि दिदीने तुमचं कौतुक केलं या ठिकाणी. मला 2 मिनटं काय बोलावं सुचलं नाही साहेब, काय म्हणजे मला लक्षात आलं नाही रेफरन्स. सांगलीबद्दल प्रेम असणारं, सांगलीतलं वास्तव असणारं ह्या लता दिदी आहेत.
आपल्याला फार मोठा अभिमान त्या ठिकाणी आहे. मग त्या PA आम्ही सांगितलं की सांगलीवर थोडीशी दिदींची नाराजी होती, परंतु ज्या पद्धतीने त्याने आमचं कौतुक केलं त्यानंतर मी नक्की सांगतो की या 5 वर्षामध्ये लता दिदींना एकदा तर मी सांगलीत आणणार आणि या सांगलीकरांच्या समोर त्यांचा जो सन्मान आहे, या सांगलीच्या सुपुत्री आहेत, त्या ठिकाणी आपलं सर्वांचं भाग्य आहे. आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. मी आता परत त्यांच्याशी संपर्कात आहे, लवकरच त्यांची मी भेट घेणार आहे आणि त्यांना परत सन्मानानं सांगलीमध्ये एक मोठा सत्कार करण्याचा आमची इच्छा आहे. त्या पद्धतीनं माझं PNC बोलणं झालंय. मला.
दो पंछी दो तिनके कहो लेके चले हैं कहाँ।
ये बनाएंगे एक आशियाँ, ये बनाएंगे।
का जीव बेड़ा होई थोड़ा थोड़ा.
इस दिल की बातों में जो आते हैं, वो भी दीवाने हो जाते हैं। मंजिल पुरानी ढूंढ लेते हैं।
दोनों खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोनों, इस दुनिया से नहीं डरेंगे हम दोनों।
हाँ, प्यार हम करते हैं चोरी नहीं, मिल गए दिल चोरा चोरी नहीं, हम वो करेंगे दिल जो कहे हमको। दिल तो है दिल, दिल का एतबार क्या कीजिए, आ गया जो किसी पे प्यार क्या कीजिए।
आ गया जो किसी पे प्यार क्या कीजिए, दिल तो है दिल, दिल का एतबार क्या कीजिए। निसर्ग राजा ऐक सांगते.
हवा थोड़ा सा उठा धुआं और आग जल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई.
नमस्कार, मी अर्चना राजाराम मेस्त्री. स्वरलता संगीत साधना ग्रुप हा मी 2016 साली स्थापन केलेला आहे. तर तेव्हापासून 2016पासून आजपर्यंत मी लता मंगेशकर यांचा वाढदिवस प्रत्येक वर्षी साजरा करते. तर श्रद्धास्थान हे लताजीच आहेत, इथून पुढेही राहतील. माझ्या ग्रुपमध्ये जे गायक गायिका आहेत, अगदी 9 वर्षापासून ते 70 वर्षापर्यंतचे, ते सगळे हौशी कलाकार आहेत. स्वतःचा व्यवसाय, बिझनेस जे काही असेल ते सांभाळून इथं आपली हौस पूर्ण करतात गाणी गायची आणि अतिशय तन्मयतेने गातात, खूप डिवोशननी गातात. तर हेच आम्हाला पुढं न्यायचं आहे. आणि जो प्रेक्षक वर्ग आम्हाला लाभतो तो खरंच खूप दर्जेदार आहे, खूप चांगले प्रेक्षक आहेत. तर त्यांच्यामुळेच आम्ही आज इथंपर्यंत आलो आहोत आणि ही वाटचाल अखंडपणे चालू ठेवण्याचा आमचा उद्देश आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या कलेच्या माध्यमातून आम्ही सामाजिक बांधिलकीही जपत असतो. कारण 21 जानेवारी 2018 रोजी भावे नाट्य मंदिरमध्ये आम्ही लताजींच्या वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा केला. सप्टेंबर 2017साठीचा तो कार्यक्रम होता. त्यावेळेला ॲडजस्ट न झाल्यामुळे तो कार्यक्रम आम्ही जानेवारीमध्ये घेतला आणि त्या माध्यमातून सांगली बालाजीनगर कुपवाड इथं एक मतिमंद मुलांची विशेष शाळा आहे, त्या शाळेसाठी आम्ही 51,000 रुपयांची देणगी दिली. तीही परंपरा आम्हाला पुढे अखंड करायची आहे. येत्या 2 महिन्यांमध्ये आणखी एक आयोजन आहे, आणखी एका संस्थेला आम्ही देणगी द्यायसाठी कार्यक्रम आयोजित करतो. तिथंही प्रेक्षकांची अशी साथ आम्हाला लाभावी एवढं सांगून मी माझं मनोगत पूर्ण करते. Thank you.